लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती खंडणी विरोध पथक व विशेष कृती दल ठाणे गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्र साठ्यासह अटक करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणूक प्रक्रिया 2024 कायदा व सुव्यवस्थेत बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी गुन्हे शाखेच्या पथकांना जास्तीत जास्त अवैध शस्त्रे, अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिले आहेत. सदर आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने 18 एप्रिल रोजी खंडणी विरोधी पथक ठाणे गुन्हे शाखा प्रयत्नशील असतानाच सुनील तारमाळे तसेच पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार शंभू महतो नावाचा इसम त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावरती अवैध अग्निशस्त्र, काडतुसं व गावठी कट्टे घेऊन विक्रीकरिता साकेत रोड ठाणे येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. या बातमीच्या अनुषंगाने सहपोलीस आयुक्त शेखर बागडे, विशेष कृती दल गुन्हे शाखा ठाणे शहर महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने साकेत रोड राबोडी येथे सापळा रचला. शंभू महतो 35 वर्षाच्या इसमास या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. तसेच याची तपासणी केली असता त्याच्याकडनं अग्निशस्त्र देखील जप्त करण्यात आलेली आहेत. अवैधरित्या अग्निशस्त्रासह पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी जारी केलेल्या मनाई आदेशनाचा भंग करीत असताना मिळून हा इसम आढळला. त्याच्याविरुद्ध राबोडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तसेच त्याला 25 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी रिमांडमध्ये ठेवण्यात येणार आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण 4 पिस्टल, 4 गावठी कट्टे, 1 मॅगझिन व 18 जिवंत काडतुसं असा एकूण 3,40,000 रुपये किमतीचा शस्त्रसाठा पोलिसांनी आरोपीकडून जप्त केला आहे.
लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगानं माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावायची आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, PI Vanita Patil madam, API Tarmale Saheb, API Gore Saheb, PSI Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष 35, हा आता राहतो विक्रोळीचा, पण मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार पिस्टल, 2 गावठी कट्टे, 1 मॅगझिन आणि 18 जिवंत काडतुसे त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत 3,40,000 याची किंमत आहे टोटल. आणि याच्यामध्ये आता पुढंही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे. प्राथमिक माहितीमध्ये असं कळतं की बिहारमधून वेपन आणलेले होते. तर अतिशय चांगलं काम इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर असेल, क्राईम ब्रँचनं, खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेलं आहे.